ला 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 ला. ला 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 ला. आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा, आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. खळखळ वाहे नदी निळी आणि झुळझुळणारा वारा. खळखळ वाहे नदी निळी आणि झुळझुळणारा वारा. भाषा हिरवी, कविता हिरवी, हिरवा रंग पसारा. भाषा हिरवी, कविता हिरवी, हिरवा रंग पसारा. क्षणा क्षणाला चित्र रंगवी आकाशाचा फळा. क्षणा क्षणाला चित्र रंगवी आकाशाचा फळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा.
या शाळेचे सर्व स्टाफ, त्याचबरोबर विविध विद्यार्थ्यांचे पालक, याच्यामध्ये आमचे रवी चौगले, हिंदूराव दिग्विजय, त्याचबरोबर आमच्या स्टाफमध्ये नवीनच रुजू झालेले आमचे सहकारी मित्र, त्याचबरोबर आमच्या सीमा स्वयंपाकी आणि सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी, विशेष करून इयत्ता आठवीमध्ये आणि नववी आणि दहावीमध्ये जे नवीन प्रवेश घेतलेले विद्यार्थी आहेत त्यांचं सोन्याची शिरोली हायस्कूलतर्फे सहर्ष सहर्ष असं स्वागत करतो.
आणि दहावीमध्ये त्या शाळेमध्ये प्रवेश घेतलेला आहे. सर्व प्रविष्ट विद्यार्थी आणि विद्यार्थिनींचं मी शाळेमार्फत, संस्थेमार्फत सहर्ष असं स्वागत करतो. निश्चित या वर्षामध्ये आमची शाळा तुमच्यासाठी सदैव.
गोष्टी कळती अन प्रयोग जादूचे. शाळा असुनी आम्हास वाटे जग हे मौज मजेचे. शाळा असुनी आम्हास वाटे जग हे मौज मजेचे. क्षण वेचाया आनंदाचे सर्व चाहले गोळा. क्षण वेचाया आनंदाचे सर्व चाहले गोळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा.